नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला हा षटकोन शिकवणार आहे. हा षटकोन करण्यासाठी बघूया बरं आपल्याला काय काय साहित्य लागतंय. पाच नंबरचे ऑफ व्हाईट मोती, पाच नंबरचे लाल मोती, चाळीस नंबरचा तंगूस, धागा कापण्यासाठी कात्री आणि सुई. सुईवरती मी दोरा ओवून घेतला आहे आणि त्याला खाली गाठ मारून घेतलेली आहे. चला तर मग बनवूया आपण षटकोन. सुईवर सहा मोती ला लाल रंगाचे मोती ओवून घेतलेले आहेत. शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे. सर्व मोत्यांमधनं फिरवून घ्यायची आहे आणि घट्ट ओढून घ्यायची आहे. सुईवर पाच ऑफ व्हाईट मणी घेतलेत आणि आपल्याकडे एक मणी आहे. आता आपल्याला सहाचा षटकोन करायचा आहे, त्यामुळे आपण पाच मणी घ्यायचे आहेत आणि ज्या मण मण्यातनं धागा वरती बाहेर आला आहे त्या मण्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि वरती ओढून घ्यायची आहे. आता आपण या मोत्यामध्ये जायचं आहे. आता आपल्याकडे दोन मोती आहेत. सुईवर चार ऑफ व्हाईट मणी घेतलेत. या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे आणि त्याच्या शेजारच्या मण्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपल्याकडे परत दोन मणी आहेत. सुईवर परत चार ऑफ व्हाईट मणी घेतलेत. या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे आणि या लाल मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता सुईवर परत चार ऑफ व्हाईट मणी घेतलेत. या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे आणि या मण्यातनं बाहेर काढायची आहे. धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. सुईवर चार ऑफ व्हाईट मणी घेतलेत. या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे आणि या मण्यातनं सुई घालायची आहे. आपण या मण्यातनं बाहेर यायचं आहे. आपल्याकडे आता तीन मोती आहेत, तर आपल्याला तीनच मोती घ्यायला लागणार आहेत ऑफ व्हाईट मोती. सुईवर तीन ऑफ व्हाईट मोती घेतलेत. या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे. आपल्याला हा जे टोक दिसतोय ना, हे टोक त्या मण्यावर यायचं आहे. या मण्यातनं घालायची आहे, या मण्यातनं या टोकावरती यायचं आहे, टोकाच्या मण्यावरती. सुईवर पाच ऑफ व्हाईट मणी घेतलेत. ज्या मण्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि वरच्या बाजूने ओढून घ्यायचे. आता आपण या मण्यातनं या मण्यामध्ये येणार आहे. आता आपल्याकडे तीन मणी आहेत. सुईवर तीन ऑफ व्हाईट मणी घेतलेत. या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे आणि या मण्यातनं बाहेर यायचं आहे. आता आपल्याकडे हे दोनच मणी आहेत, त्यामुळे आपण चार ऑफ व्हाईट मोती सुईवर घेतोय आणि या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे आणि आपल्याला या मण्यातनं यायचं आहे. या मण्यातनं सुई घालून या मण्यातनं बाहेर यायचं आहे आपल्याला. आता आपल्याकडे तीन मणी आहेत. सुईवर तीन ऑफ व्हाईट मणी घेतलेत. या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं घालायची आहे, या मण्यामध्ये यायचं आहे. आता आपल्याकडे दोन ऑलरेडी आहेत मणी. हा जो टोकाचा मणी आहे ना, तिथे तुम्हाला चार मणी घालावे लागतील आणि इथे फक्त तीनच मणी घालावे लागतील. तर हा टोकाचा मणी आहे, त्याच्यामुळे इथे आपल्याला चार मणी घ्यायला लागतील. चार मणी घेतले ऑफ व्हाईट कलरचे, यातनं सुई घातली आहे, यातनं सुई घातली आहे आणि यातनं सुई घातली आहे. या मण्यातनं बाहेर काढून घ्यायची आहे सुई. आता आपल्याकडे तीन मणी आहेत, आपल्याला तीन मोती मणी घ्यावे लागतील ऑफ व्हाईट कलर. तीन मणी घेतलेत ऑफ व्हाईट कलरचे. आता आपण या मण्यातनं जायचं आहे, या मण्यातनं जायचं आहे या मण्यातनं जायचं आहे आणि आता परत हा टोकाचा मणी आला आहे. हा पहा, तिथनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण सुईवर चार ऑफ व्हाईट मणी घेतलेत. या मण्यातनं जायचं आहे, या मण्यातनं जायचं आहे, या मण्यातनं जायचं आहे आणि या मण्यातनं बाहेर यायचं आहे. सुईवर तीन ऑफ व्हाईट मणी घेतलेत. या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं घालायची आहे आणि या मण्यातनं वर काढून घ्यायचे. हा टोकाचा मणी आला. सुईवर चार ऑफ व्हाईट मणी घेतलेत. या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं घालायची आहे, या मण्यातनं बाहेर काढून घ्यायची आहे. सुईवर तीन ऑफ व्हाईट मणी घेतलेत. या मण्यातनं सुई घातली आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे, या मण्यातनं सुई घालायची आहे, परत या मण्यातनं काढायची बाहेर. तर हा परत टोकाचा मणी आला. सुईवर चार परत ऑफ व्हाईट मणी घेतलेत. या मण्यातनं सुई घातली आहे, या मण्यातनं घालायची आहे आणि आता आपल्याला शेवटी या मण्यातनं सुई बाहेर काढायची. इथे आपल्याकडे ऑलरेडी चार मणी आहेत, त्यामुळे सुईवर आपण दोनच मणी घेणार आहे आणि यातनं सुई घालायची आहे, यातनं सुई घालायची आहे. आपल्याला परत या टोकावरती यायचं आहे. षटकोणाचे जे सहा कोन आहेत कॉर्नर्स, त्याच्यावरती यायचं आहे. हे पहा, आता आपण रंग बदलणार आहे. आता आपण हिर लाल रंग घेणार आहे. सुईवर पाच लाल रंगाचे मणी घेतलेत.
ज्या मण्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आणि वरच्या बाजूने ओढून घ्यायची. आता आपल्याला या मण्यात जायचं आहे, या मण्यात जायचं आहे, या मण्यातनं बाहेर यायचं आहे. हे पहा, या दोन नंबरच्या मण्यातनं मी बाहेर आली आहे आणि सुईवरती तीन लाल मोती घेतलेत आणि नेहमीप्रमाणेच करायचं आहे. प्रत्येक ह्याला स्टेप सेमच आहेत, काहीही त्याच्यामध्ये वेगळं करायचं नाही. प्रत्येक राऊंडला फक्त प्रत्येक राऊंडला किंवा हा हा जो आहे तिथे प्रत्येक ह्याला तीन तीन मणी वाढत जाणार आहेत. आता आपण या मण्यातनं बाहेर आलो आहे. सुईवर तीन लाल मोती घेतलेत, या मण्यातनं जायचंय, या मण्यातनं जायचंय, या मण्यातनं जाऊन या कॉर्नरच्या मोत्यातनं बाहेर यायचं आहे. हा कॉर्नरचा मणी. आता आपल्याला इथे चार लाल मोती घ्यायला लागणार आहेत. धाग्यामध्ये चार लाल मोती घेतलेत, या मोत्यातनं जायचंय, या मोत्यातनं जायचंय आणि या मोत्यातनं इथून बाहेर पडायचंय. प्रत्येक ओळीला स्टेप सेमच आहेत, काही त्याच्यात बदल नाही आहे. फक्त प्रत्येक ह्या ज्या ओळीमध्ये आहे इथे आपण एकदाच तीन घातलेत, इथे दोनदा तीन घातलेत, इथे तीनदा तीन घालावे लागतील, इथे चार घालायचे. असं करत करत तुम्ही शेवटी इथपर्यंत या. पुढची स्टेप मी दाखवते. शेवटी आपण या मोत्यावर यायचंय. आपल्याकडे ऑलरेडी चार मोती आहेत, आपल्याला फक्त आता दोनच घ्यावे लागतील. दोन ला लाल मोती घ्यायचे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे. आणि आता आपला षटकोन पूर्ण झालेला आहे. या इथनं गाठ मारून घ्यायची आहे. परत एक दोन मोत्यातनं पुढे जायचं आहे.
गाठ मारून घ्यायचे आणि परत एक दोन मोत्यातनं पुढे जाऊन दोरा तोडून घ्यायचा आहे. हा पहा, आपला षटकोन तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही मोठा षटकोनसुद्धा करू शकता. प्रत्येक वेळेला हे सगळं असं वाढत जाणार इथनं आधी सुरुवातीला, किंवा तुम्ही या कलर कॉम्बिनेशनसुद्धा वेगळे करू शकतात. हे सगळं व्हाईट करू शकतात किंवा इथे मध्ये व्हाईट घेऊ शकतात किंवा इथे मध्ये तुम्ही गोल्डनसुद्धा वापरू शकतात. अल्टरनेट कलर वापरून तुम्ही मोठा षटकोनसुद्धा करू शकतात. बरेच करू, एका षटकोन एक षटकोन शिकलो की आपण त्यातनं बरेच काही करू शकतो. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि कसा वाटला आजचा षटकोन? तर तुम्हाला ही मी शिकवलेला षटकोन आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.